1857 हे साल ऐकलं की आपल्या डोळ्यासमोर काय उभं राहतं? हे फक्त एक वर्ष नाहीये, तर भारताच्या इतिहासाला कलाटणी देणारा तो एक क्षण आहे. स्वातंत्र्याची पहिली ठिणगी याच वर्षी पडली होती. ही गोष्ट फक्त एका बंडाची नाही, तर एका बलाढ्य साम्राज्याला मुळापासून हादरवून टाकणाऱ्या एका मोठ्या बदलाची आहे. तर मग चला, या क्रांतीच्या अगदी मुळाशी जाऊन बघूया. हा प्रश्न बघा, खरंच विचार करण्यासारखा आहे, नाही का? म्हणजे फक्त एक बंदुकीची काडतूस आणि अख्खं ब्रिटिश साम्राज्य धोक्यात? कसं शक्य आहे? पण गंमत अशी आहे की याच प्रश्नाच्या उत्तरात 1857च्या उठावाचं सगळं सार दडलेलं आहे. कारण ही आग काही एका रात्रीत लागली नव्हती, नाही, अनेक वर्षांपासूनचा असंतोष होता जो आतल्या आत धुमसत होता आणि तो फक्त एका ठिणगीची, हो, फक्त एका ठिणगीची वाट पाहत होता. आता बघा, या घटनेला ना दोन नावं आहेत आणि ही नावं खूप काही सांगून जातात. इंग्रज याला काय म्हणायचे? सिपॉय म्युटिनी. म्हणजे काय, तर शिपायांचं बंड. पण आपल्यासाठी हे होतं पहिलं स्वातंत्र्य समर. बघा, नावातच किती फरक आहे. हा फरकच दाखवतो की या घटनेची तीव्रता किती होती आणि तिचं खरं महत्त्व काय होतं. हा ब्रिटिश सत्तेला दिलेला पहिला मोठा आणि संघटित असा धक्का होता. तर मग जसं आपण मगाशी बोललो, ते काडतूस, ते तर फक्त एक निमित्त होतं. खरी आग भडकवण्यासाठी जे इंधन लागतं ना, ते तर कित्येक दशकांपासून जमा होत होतं. मग प्रश्न येतो की भारतीयांच्या मनात हा जो असंतोष धुमसत होता, त्याची नेमकी कारणं तरी काय होती? चला, एक एक करून बघूया. सगळ्यात पहिलं आणि मोठं कारण म्हणजे राजकीय. लॉर्ड डेलहौसी नावाचा एक गव्हर्नर जनरल होता आणि त्यानं आणलं खालसा धोरण. अरे बापरे, काय होतं हे धोरण? तर म्हणे दत्तक वारस नामंजूर. आणि ह्याच कारणावरून झाशी, सातारा, नागपूरसारखी मोठी, संपन्न आणि स्वाभिमानी संस्थाने एका झटक्यात ब्रिटिश साम्राज्यात सामील करून घेतली. विचार करा, यामुळे फक्त राजा महाराजांनाच नाही, तर सामान्य माणसाच्या मनात सुद्धा किती चीड निर्माण झाली असेल. स्वाभिमान दुखावला गेला होता. बरं, फक्त राजकीय अपमानच नव्हता, लोकांचा आर्थिक कंबरडं मोडलं होतं अक्षरशः. एकीकडे शेतकऱ्यांवर इतके कर लादले होते की ते कर्जबाजारी होत होते आणि दुसरीकडे काय, तर ब्रिटनमधून आलेला स्वस्तातला माल आपल्या बाजारात येऊ लागला. परिणाम, आपला हजारो वर्षांचा जुना वस्त्रोद्योग आणि बाकीचे छोटे मोठे उद्योगधंदे सगळे बसले. म्हणजे सर्वसामान्यांच्या हाताचं काम गेलं, पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झाला. आणि तिसरं महत्त्वाचं कारण ते म्हणजे लोकांच्या श्रद्धा. आता बघा, ब्रिटिशांनी सतीबंदी, विधवा पुनर्विवाह यांसारखे काही कायदे आणले. खरं तर हे कायदे सामाजिक सुधारणेच्या दृष्टीने चांगले होते. पण त्या काळातल्या लोकांना काय वाटलं की हे बाहेरचे लोक आपल्या धर्मात, आपल्या परंपरांमध्ये ढवळाढवळ करत आहेत. एक प्रकारची भीती पसरली की हे इंग्रज आपला धर्मच नष्ट करायला आले आहेत. आणि ही धर्म बुडतोयची भावना खूप खोलवर रुजली होती.
तर मग राजकीय, आर्थिक, सामाजिक असा सगळा असंतोष खदखदत होता आणि मग ती एक ठिणगी पडली आणि त्या ठिणगीचा पाहता पाहता वणवा झाला. तर मग आता बघूया या लढ्याचं नेतृत्व कोणी केलं, कोण होते ते नायक आणि या उठावाची सुरुवात नेमकी कशी झाली. इथे बघितलं तर कळेल की घटना किती झपाट्याने घडल्या. तारीख होती 29 मार्च 1857. बराकपूरची छावणी. Mangal Pandey नावाच्या एका शिपायाने त्या चरबी लावलेल्या कारतुसांना हात लावायला नकार दिला आणि थेट इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली. त्यांना फाशी झाली, पण त्यांच्या बलिदानाने एक मशाल पेटवली. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि फक्त काही आठवड्यातच 10 मे रोजी मीरजच्या छावणीतल्या सैनिकांनी उघड बंड पुकारलं. उठावाची अधिकृत सुरुवात झाली होती. आणि हे लक्षात घ्यायला हवं की हा फक्त सैनिकांचा उठाव नव्हता. नाही, तो देशभर पसरला होता. या तक्त्यावरूनच हे स्पष्ट दिसतंय. दिल्लीत वृद्ध बहादूर शाह जफर यांना सम्राट घोषित केलं गेलं. कानपूरमध्ये नानासाहेब पेशवे आणि Tatya Tope यांनी धुरा सांभाळली. झाशीमध्ये रणरागिणी Rani Laxmibai उभ्या ठाकल्या. तर इकडे आपल्या साताऱ्यात रंगो बापूजी गुप्ते. प्रत्येकजण आपापल्या भागात हा स्वातंत्र्याचा लढा लढत होता. खरंय की ब्रिटिशांनी हा उठाव अत्यंत क्रूरपणे मोडून काढला, पण त्याचे परिणाम इतके मोठे होते ना की भारतावर राज्य करण्याची त्यांची पद्धतच कायमची बदलून गेली. नक्की काय बदललं, चला तेच पाहूया. हा बघा, सगळ्यात मोठा आणि मूलभूत बदल. 1857च्या आधी कोण राज्य करत होतं? ईस्ट इंडिया कंपनी, एक व्यापारी कंपनी. पण 1858 नंतर सत्ता थेट इंग्लंडच्या राणीच्या हातात गेली. म्हणजे कंपनी सरकार संपलं आणि ब्रिटिश राज म्हणजे थेट ब्रिटिश सत्तेचं राज्य सुरू झालं. हा एक प्रचंड मोठा बदल होता. आता भारतीयांचा विश्वास परत मिळवणं गरजेचं होतं, नाही का? मग राणी व्हिक्टोरियाने एक जाहीरनामा काढला आणि त्यात तीन मोठी आश्वासनं दिली. पहिलं, तुमच्या धर्मात आम्ही हस्तक्षेप करणार नाही. दुसरं, संस्थाने खालसा करण्याचं ते डलहौसीचं धोरण आता बंद. आणि तिसरं, भारतीयांना सरकारी नोकरीत समान संधी मिळेल. म्हणजे एक प्रकारे भारतीयांच्या जखमांवर मलम लावण्याचा हा प्रयत्न होता. पण दुसरीकडे पुन्हा असं काही होऊ नये याची पक्की सोय केली गेली. कशी? तर लष्कराची पूर्णपणे फेररचना करून. भारतीय सैनिकांवरचा विश्वास उडाला होता, त्यामुळे त्यांचं प्रमाण कमी केलं आणि युरोपियन सैनिक वाढवले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तोफखाना आणि जी काही आधुनिक शस्त्र होती ती पूर्णपणे इंग्रजांच्या हातात ठेवली. म्हणजे भविष्यात बंडाची शक्यताच ठेवली नाही. ओके, तर आता आपण या सगळ्याच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. एक महत्त्वाचा प्रश्न उरतो. इतका मोठा लढा, मग तो अयशस्वी का झाला? लष्करीदृष्ट्या काय कमी पडलं? चला, याचं विश्लेषण करूया.
तर मग हा उठाव का यशस्वी होऊ शकला नाही? याची काही ठोस कारणं आहेत. पहिलं म्हणजे एक केंद्रीय नेतृत्व नव्हतं, एक सधोरण नव्हतं. प्रत्येकजण आपापल्या भागात शौर्याने लढत होता, पण एक देशव्यापी योजनाच नव्हती. दुसरं म्हणजे आपल्या सैनिकांकडे शौर्याची कमी नव्हती, पण ब्रिटिशांसारखी आधुनिक शस्त्र कुठून आणणार? त्यांच्याकडे रेल्वे होती, तार होती, संपर्क साधना होती. आणि सगळ्यात दुर्दैवी गोष्ट म्हणजे शिंदे, होळकर, निजाम यांसारख्या आपल्याच काही मोठ्या संस्थानिकांनी ब्रिटिशांना मदत केली. आणि इथेच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो. लष्करीदृष्ट्या बघितलं तर हो, हा उठाव अयशस्वी झाला, पण त्याने जे साधलं ते त्याहीपेक्षा मोठं होतं. या उठावाने पहिल्यांदाच संपूर्ण भारतात एकतेची आणि राष्ट्रवादाची भावना निर्माण केली. स्वातंत्र्याची जी मशाल इथे पेटली ना, ती पुढची 90 वर्ष भिजली नाही, उलट आणखी धगधगत राहिली. तर मग हा एक लष्करी पराभव होता की आपल्या स्वातंत्र्य लढ्याचा पहिला मानसिक विजय, यावर विचार करायलाच हवा.